कोकाटेंना जामीन मिळाला आहे, विषयाचं गांभीर्य बघून कारवाई होते असं गिरीश महाजन म्हणालेत.
नाही, आता करणं, कारवाई करणं हे अपरिहार्य होतं मला असं वाटतं, कारण दोन वेळा कोर्टाने शिक्षा त्यांना दिलेली होती आणि नियमानुसार, कायद्यानुसार त्यांना त्या पदावर राहता येत नव्हतं, हे तेवढंच खरं आहे. आणि म्हणून त्यांनी सुद्धा या ठिकाणी मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. आणि मला असं वाटतं की का पुढे अजून काय ती चौकशी आहे ती त्यांनी सुरू राहील. आता उच्च न्यायालयामध्ये अजून पुन्हा निकाल आल्यावर पुढचा निर्णय माननीय मुख्यमंत्री त्या ठिकाणी घेतील आणि त्यांचे नेते अजितदादा ते सुद्धा घेतील.
प्रचारामध्ये आम्ही पाहिलं मतदारांचा कल भाजपच्या बाजूने आहे असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणालेत.
उद्याचा निकाल हा भारतीय जनता पार्टीकरता आणि महायुती करताही विजयाचा दिवस असणार आहे. भारतीय जनता पक्षाला यापूर्वी कधी मिळालं नाही एवढं यश नगरपालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला मिळणार आहे. यापूर्वी ज्या नगरपालिका आमच्याकडे नव्हत्या त्याही नगरपालिका आमच्याकडे येणार आहे आणि जनतेचा कौल हा भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या बाजूने आहे. जेव्हा प्रचाराच्या वेळी आम्ही बघितलं तर मतदाराचा मतदाराचा कौल सुद्धा भाजपाच्या बाजूने आहे, त्यामुळे मोठा विजय होणार आहे.
सर्व ठिकाणी महायुतीचाच महापौर होणार याबाबत कोणतीही शंका नाही असा विश्वास रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केलाय.
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांना उत्स्फूर्तपणे, जे आम्ही आज सर्व ठिकाणी ज्यावेळेला जातो तेव्हा कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे या सर्व घोषणा करत असतात. सर्व ठिकाणी महायुतीचाच महापौर होईल यात काही शंका नाही.
ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे भाजपच्या आणि शिंदेच्या पायाखालची वाळू घसरत चालली आहे असा टोला वैभव नाईक यांनी लगावलाय.
सोळा तारीखच्या निवडणुकीच्या निकालानंतर संजय शिरसाट यांनी शिंदे गटाचं अस्तित्व राहील की नाही याची काळजी खरं तर घेतली पाहिजे, कारण मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठीच शिंदे सेनेबरोबर भाजपने युती टिकवली आहे. भारतीय जनता पार्टीचे एकशे अडतीस जागा असताना सुद्धा त्याने सत्तेत एवढ्यासाठीच घेतलेला आहे. उद्या मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली, त्यामध्ये शिंदे सेनेचा दारुण पराभव झाला की त्यांना आणि शिरसाटांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मंत्रिमंडळातून बाहेरचा रस्ता भाजप दाखवणार आहे. खरं तर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही सोळा तारीखला जो निकाल आहे तो मराठी माणसाच्या अस्मितेचा निकाल आहे. राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र आल्यामुळे भाजपच्या आणि शिंदेच्या पायाखालची वाळू घसरत चाललेली आहे, त्यांना मिळालेला पाठिंबा. म्हणून मुंबईच्या मराठी माणसांना माझी एकच आपल्या मार्फत विनंती आहे की आपण मराठी अस्मितेसाठी ही निवडणूक महत्त्वाची करून या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि मनसे युतीला मोठ्या मताधिक्याने निवडून करा, तरच ही मराठी माणसाची अस्मिता, मराठी माणसाची एकी आणि मराठी माणसाची मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी होणार नाही याची दखल तमाम मराठी माणसांनी घेतली पाहिजे.
खासदार सुनील तटकरे यांची Patrakar Parishad पार पडले, पाहुयात ते काय म्हणालेत.
आज मुलाखतींसाठी बैठक नव्हती. राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत. तेवीस तारखेपासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. अशा वेळेला त्या त्या जिल्ह्यांतील नेमलेले समन्वयक, त्या शहराचे असलेले अध्यक्ष आणि पक्षाचं कोर ग्रुप म्हणजे जी आमची कमिटी आहे यांच्या समेत आज आम्ही सगळा त्या ठिकाणी आढावा घेतला. त्यामुळे विदर्भातील नागपूर, चंद्रपूर या महानगरपालिका, मराठवाड्यातील संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, लातूर या महानगरपालिका, त्याचबरोबर ती उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, धुळे या चार महानगरपालिका, पश्चिम महाराष्ट्रातील पिंपरी चिंचवड, पुणे, सांगली, इचलकरंजी, कोल्हापूर, सोलापूर या महानगरपालिका, त्याचबरोबर ती मुंबईच्या एम एम आर रिजनमध्ये मोडणाऱ्या नवी मुंबईचा आढावा कालच घेतलेला होता, पण आज कल्याण डोंबिवली, भिवंडी, पनवेलचा आढावा काल झालेला होता. ठाणे शहर, त्याचबरोबर ती मीरा भाईंदर आणि वसई विरार या सगळ्या महापालिकेतील क्षेत्रातील पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक त्या ठिकाणी घेतली आणि त्या त्या ठिकाणची राजकीय परिस्थिती आणि मग महायुती म्हणून निवडणुकीला सामोरं जात असतानाच नेमकं काय पद्धतीने पावलं उचलली गेली पाहिजेत आणि आत्तापर्यंत त्या त्या महानगरपालिका हद्दीमध्ये मित्र पक्षांची काही चर्चा झाली असेल तर त्याचा एक साधन ते अहवाल त्या ठिकाणी घेतला. आज राष्ट्रीय अध्यक्षांची माझी भेट संध्याकाळी होईल, त्यावेळेला त्यांच्याजवळ माझी पूर्णपणाची चर्चा होईल. कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई यांनासुद्धा मी त्या संदर्भातली माहिती देईन आणि कदाचित आमची आणि मुख्यमंत्र्यांची सुद्धा एकत्रित बैठक त्या ठिकाणी अपेक्षित आहे. ती झाली तर एकंदरीत राज्यातल्या या संबंध स एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुकीला कशा पद्धतीने महायुती म्हणून सामोरं जायचं आहे त्याचं एक धोरण त्या ठिकाणी ठरवलं जाईल.
युतीत कोणीही मोठा किंवा लहान भाऊ नाही, आम्ही जुळे भाऊ आहोत असं निरंजन डावखरे म्हणालेत.
नाही, कार्यकर्ता आठ वर्षानंतर पुन्हा निवडणुकीला महापालिकेच्या सामोरं जातो. नववं वर्ष हे आहे आणि त्याच्यामुळे त्यांची भावना स्वाभाविक आहे. इतकी वर्ष ते पक्षाच्या करता काम करतायत आणि प्रत्येकाला वाटत असतं की आम्हालाही कुठे ना कुठे संधी मिळाली पाहिजे. आणि शेवटी कार्यकर्ता ही आमची संपत्ती आहे, त्याला सांभाळणं, त्याला समजावणं आणि त्यांच्या भावना ज्या व्यक्त केल्या जातात त्या भावनेवर त्यांच्याशी संवाद करणं आणि त्या दृष्टीने आम्ही संवाद आमचा चालू आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा पक्ष किंवा शिस्तबद्ध पक्ष आहे, शेवटी पक्ष पातळीवर जे निर्णय होतो त्या निर्णयाला बांधील हा कार्यकर्ता राहतोच. हा अनेक वर्षाचा अनुभव आहे, आज युतीचा विषय नाही आहे, अनेक वर्षे युतीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्याच्यामुळे कार्यकर्ता जो आहे तो निश्चितपणे पक्ष नेतृत्व जे सांगेल त्याच्याप्रमाणे काम करेल.
संजय शिरसाट यांची Patrakar Parishad झाली, पाहुयात ते काय म्हणालेत.
बैठकीमध्ये प्रत्येक प्रभाग वाईज कोणत्या कोणत्या सीट भाजपचे कार्यकर्ते तिथे उत्सुक आहेत, काही ठिकाणी शिवसेनेचे उत्सुक आहेत, या सगळ्यांचा लेखाजोखा या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. तुम्ही तुम्हाला माहिती असेल, आता जे काही आम्ही इंटरव्ह्यू घेतले किंवा फॉर्म वाटप केले तर त्याच्यामध्ये हजारच्या आसपास शिवसेनेकडे पण उमेदवार आले, भाजपकडे पण आले आणि त्याच्यातून ह्या सर्व चांगल्या उमेदवाराची निवड करणे, चयन करणे हा भाग वेगळाच राहिला. परंतु त्यासाठी वार्ड कोणते सुटले पाहिजेत किंवा कोणत्या वार्डामध्ये लढवलं गेलं पाहिजे या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा शिवसेना भाजपची झालेली आहे.
भाजपने अनेक पक्ष फोडले आहेत, छोटे पक्ष संपवण्याचं काम भाजपने केलंय अशी टीका शशिकांत शिंदे यांनी केली आहे.
नाही, माझं तेच म्हणणं आहे. मी खरं म्हटलं तर बारामतीमध्ये येऊन असं वक्तृत्व करणं बरोबर नाही, परंतु ज्या वेळेला सत्तेमध्ये बसायचं त्यावेळेला पवार साहेबांचा पक्ष फोडला. आता त्या सत्तेमध्ये असलेल्या मित्र पक्षाला जर सातत्याने मग इथं महायुती राहायला पाहिजे होती. बाकीच्या ठिकाणी जर भाजप आणि शिवसेना शिंदे गट एकत्र सर्वीकडे येतो आणि जिथे अजितदादांचा गट उभा राहतोय तिथे फक्त त्यांना युतीत घेतलं जात नाही आणि तिथे भाजप उमेदवार देत आहेत. अशा प्रकारचे चित्र बारामतीमध्ये सुद्धा तसंच आहे ना. मग महायुती कसली? मग अशा प्रकारच्या निवडणुकीच्या दरम्यान तशा प्रकारचा निर्णय तर होतोच, परंतु दुर्दैवाने भ्रष्टाचाराचे आरोप इतर मंत्र्यावर झाले, त्यांच्यावर कारवाई होत नाही. फक्त या असलेल्या अजितदादांच्या पक्षाच्या असलेल्या मंत्र्यावरच कारवाई होते, ही शंका त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे.
मुर्शिदाबादचं नाव आता भागीरथी धाम झालं पाहिजे अशी मागणी नवनीत राणा यांनी केली आहे.
की माझं म्हणणं एवढंच आहे, जे काँग्रेस आतापर्यंत करत आलेली आहे, फ्रॅक्शन करत आलेली आहे, समाजात समाजात तेढ निर्माण करण्याचं काम जी काँग्रेस करत आहे, आज तेच काम ममता बॅनर्जीचे एक विधायक आणि आमदारांनी वेस्ट बेंगॉलमध्ये करण्याचा प्रयत्न केला. तर आमची जिद्द आहे, जर त्यांची त्यांना असं वाटतंय की परत तेच कारसेवक बाहेर निघाले पाहिजे आणि बाबरच्या नावाने जर कोणी मस्जिद बांधत असेल तर मग तिथे परत कारसेवक म्हणून सगळे तिथे जाईन आणि ते तोडण्याचं काम आम्ही सगळ्यांनी करणार आहे. आणि मुर्शिदाबाद कधी नाव पडलं होतं, काय झालं होतं, तर आता तिथे भागीरथ धाम म्हणून त्या जिल्ह्याचं नाव पडलं पाहिजे. त्याकरिताही आम्ही येणाऱ्या भविष्यामध्ये जेव्हा तिथे इलेक्शन होणार आहे, ते इलेक्शन झाल्यानंतर बीजेपी भारतीय जनता पार्टी तिथे निवडून येईल आणि त्या जिल्ह्याचं नाव आपण भागीरथ धाम ठेवणार आहे. हंड्रेड अँड वन पर्सेंट, कारण की काँग्रेस जेव्हापासून पूर्ण देशामध्ये होती त्यांनी हेच करून करून आतापर्यंत त्यांची सत्ता हातात ठेवली साठ वर्ष, आणि आता तेच काम वेस्ट बेंगॉलमध्ये गेल्या कितीक वर्षापासून ममता बॅनर्जी करत आहे. तर मला वाटते की हा परत ती मतभेद पैदा करणे आणि इलेक्शन आलं की हा सगळे बाबर उभे होतात, बाबर जन्माला येते आणि मस्जिदा उभा करण्याचं काम आणि त्यांचे विधायक करत आहेत. तर मला वाटते या आत्ता काँग्रेस या देशामध्ये नाही आहे, रामाला मानणारी सरकार आहे, तर आम्ही त्या पद्धतीने काम करणार आहे.
राज्यातील प्रशासनामध्ये महसूल खात्यातील कामचुकार अधिकाऱ्यांना भीक घालू नये असं सदाभाऊ खोत म्हणालेत.
राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी चांगले ऐतिहासिक निर्णय शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये या महाराष्ट्रामध्ये घेतले गेलेले. पहिल्यांदा या राज्याला गतिमान महसूल मंत्री खऱ्या अर्थानं त्यांच्या रूपानं मिळाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुकडेबंदी कायदा असेल, पाणंद रस्ते असतील, शेत मोजणीचा कार्य कृती कार्यक्रम असेल, शा शासन आपल्या दारी कार्यक्रम असेल, खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या बांधावरती प्रांतापासून तहसीलदारपासून मोजणी ऑफिसपर्यंत सगळ्यांना उभा केलं. परंतु काही अधिकारी नाराज असल्याचं वर्तमानपत्रात आणि वेगवेगळ्या ह्याच्या माध्यमातून आम्हाला समजत आहे. मी राज्यातल्या शेतकऱ्याच्या वतीनं आदरणीय बावनकुळे साहेबांना पाठिंबा देत आहे. आपण हातामध्ये खऱ्या अर्थानं जे सर्वसामान्य माणसासाठी जे काम घेतलेलं आहे महसूल खात्याअंतर्गत ते कुठेही थांबवू नये. हे नोकरदार जर नोकरी सोडणार असतील तर निश्चितपणानं एक शेतकऱ्याचा नेता म्हणून मी स्वागत करतो. निम्म्या पगारावरती विना परमानंट आम्ही तरुण होतकरू या राज्यामध्ये प्रशासनामध्ये महसूल खात्याच्या द्यायला तयार आहोत, परंतु काम चुकारो या अधिकाऱ्यांना भीक घालू नये. जनता बावनकुळे साहेब आपल्या बरोबर आहे.
या बातमीसोबतच राजकीय आढावामध्ये आता इथेच थांबतोय, पण अशाच महत्त्वाच्या आणि राजकीय बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.